नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि गरमी अगदी भयंकर वाढलेली आहे. तर बाहेरचे कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा आज आपण घरच्या घरी अगदी परफेक्ट दही कसं लावायचं आणि त्यापासून मस्त लस्सी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅटवालं दूध घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण दूध गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवून घेऊया. गॅसवरती दूध गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. एक उकळ आल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. दुधाला इथे उकळ आलेला आहे, हे बघा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे दूध कोमट करून घेऊया. दूध इथे आपलं कोमट झालेलं आहे, हे बघा. बोट टाकल्यानंतर चटका बसत नाही, पण हलकं बोटाला कोमट जाणवतं, इतपत आपल्याला हे दूध कोमट करून घ्यायचं आहे. इथे मी एक टेबलस्पून दही चाळणीवरती काढून घेतलेलं आहे, त्यातलं पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेते. हे बघा, चमच्याने आपण हे थोडंसं फेटून घेऊया. हे बघा, व्यवस्थित आपण हे फेटून घेतलेलं आहे. आता चमचाभर आपण यामध्ये काढून मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. मिनिटभर असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे पूर्ण दुधामध्ये दही व्यवस्थित एकजीव होऊन जाईल. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हे दही तुम्ही असंच पातेल्यामध्ये सुद्धा लावू शकता किंवा एखादा मडक्याचा भांडा असेल त्यामध्ये सुद्धा लावू शकता. तर मी एक मडक्याच्या भांड्यामध्ये लावून घेते. इथे मी एक छोटं मातीचं मडक्याचं भांडं घेतलेलं आहे. थोडंसं दही मी आतून असं ग्रीस करून घेते त्याला. हे बघा, आता आपण जे दूध घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये काढून घेऊया. हे बघा, आता एक तर तुम्ही यावरती प्लेट ठेवू शकता किंवा फॉइलनी बंद करून आपल्याला हे आठ ते नऊ तासासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. एखाद्या उष्ण ठिकाणी तुम्ही हे ठेवून देऊ शकता. साधारणतः सात तासानंतर हे दही मी फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवून थंड करून घेतलेलं आहे. आता आपण ते उघडून बघूया.
हे बघा, तुम्ही बघू शकता इथे दही आपलं किती मस्त लागलेलं आहे. हे बघा, मडक्याच्या भांड्यामध्ये दही लावण्याचं हेच कारण आहे की मडक्यामध्ये दही लावल्यानंतर जे मडक्याचं भांडं असतं ना ते पाणी पूर्ण शोषून घेतं आणि आपल्याला छान घट्ट दही मिळतं. आता आपण याची मस्तपैकी पंजाबी मलाई लस्सी तयार करायला घेऊया. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण सर्व दही काढून घेऊया. सर्व दही इथे आपल्या भांड्यामध्ये काढून झालेलं आहे. साधारणतः दोन कप इतकं आपलं हे दही आहे. आता मी हे छान रवीने असं घुसळून घेते. हे बघा, या प्रकारे मिनिटभर आपण असं घुसळून घेऊया. यामध्येच मी आता तीन चमचे इतकी पिठी साखर टाकून घेते. तुम्ही हवं तर साखर पण टाकू शकता, पण साखर टाकल्याने मेल्ट व्हायला जास्त वेळ लागतो. हे बघा, म्हणून मी पिठी साखर करून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. गोड तुम्हाला किती आवडतं त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पुन्हा एकदा आपण असंच मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपली लस्सी बनून तयार झालेली आहे. ग्लास घेतलेला आहे, ग्लासमध्ये आता आपण लस्सी काढून घेऊया. वरतून थोडीशी आपण मलाई काढून घेऊया. हे बघा, इथे आपली malai lassi बनून तयार झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी ताजं घट्ट दही कसं लावायचं ते आज आपण बघितलं व त्यापासून पंजाबी malai lassi कशी बनवायची ते देखील बघितलं. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.